अखेर वराड आणि सोनवडे वासियांची प्रतीक्षा संपली आहे. मालवण तालुक्यातील वराड आणि कुडाळ तालुक्यातील सोनवडे गाव जोडणारे बहुचर्चित पुलाचं लोकार्पण पालकमंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, शिवसेना उपनेते संजय आंग्रे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपजिल्हा प्रमुख आनंद शिरवलकर, वराड सरपंच शलाका रावले, सोनवडे सरपंच पूर्वी सावंतुरी, जिल्हा बँक संचालक व्हिक्टर डॉन्टस, कुडाळ नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दीपलक्ष्मी पडते, अशोक सावंत, काका कुडाळकर, मालवण माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, शिवसेना महिला प्रमुख वर्षा कुडाळकर, बाळा चिंदरकर, विश्वास गावकर, गटविकास अधिकारी वासुदेव नाईक, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता धनंजय भोसले, श्रीमती काळे, संतोष साटविलकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी वराड आणि सोनवडे गावातील जमीन दान करणाऱ्या ग्रामस्थांचा देखील सत्कार करण्यात आला.
सर, सदर पुलाचे काम प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 1 मध्ये मंजूर झालं असून सदर पुलाची लांबी एकूण 120 मीटर आहे. त्यामध्ये 50 मीटरचा मधला एक गाळा आहे आणि 2 गाळे हे 35 मीटरचे आहेत. या पुलाचे एक वैशिष्ट्य असं आहे सर की मधला 50 मीटरचा गाळा आणि उंची जी 13 मीटर नौदलाला जी लागते, एखादं मोठी नौका वेळ पडली तर जावी, तसं आपण या पुलाला नौदलाकडे मंजूर करून तशा प्रकारचा पूल बांधलेला आहे आणि त्याला तसे जे फेंडर्स वगैरे लागतात ते अरेंजमेंट आपण खालच्या कॅपला केलेले आहेत. हे या पुलाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. पुलाची रुंदी 7.5 मीटर असून ती तसेच पुलाचे बांधकाम झाल्यामुळे कट्टा, पेंडूर, मालवण व कुडाळ या सर्व गावातील लोकांना जवळचा मार्ग निर्माण झाला आहे.
1957 साली दादांनी हे पूल मंजूर केलेलं, पण काही तांत्रिक घडामोडींमुळे हे पूल नामंजूर झालं. त्यानंतर जेव्हा आपल्या सर्वांचे लाडके दादा मुख्यमंत्री झाले, त्यानंतर 2013 साली हे पूल परत प्रस्तावित करण्यात आलं. 2018 साली या पुलाचं उद्घाटन झालं. वराड आणि सोनवडे पार आम्ही दोन्ही ग्रामस्थ एकत्र येऊन ठरवलं की या नदीपात्रात उपोषण करायचं आणि निलेशजी साहेबांनी उपोषण काय करायला दिलं नाही, पत्र काढून होतं नाही तोपर्यंत साहेब इथे येऊन पोचले. जर सर्वात पहिली दखल आमची कोणी घेतलेली असेल तर निलेश साहेबांनी.
आणि ते जाग्यावर येऊन पाहणी केल्याने, ठेकेदाराला धारेवर धरलं नाही आणि त्यांनी सक्त आदेश दिले की लवकरात लवकर हे काम पूर्ण झालं पाहिजे. आणि साहेबांच्या सतत पाठपुराव्यामुळे या पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण झालं आणि आज या सोहळ्याचे आपण याची देई याची डोळा सर्वजण साक्षीदार आहोत.
2012 आणि 13, 12-13 मध्ये सन्माननीय राणेसाहेब यांनी पुलाला मंजुरी दिली. 7.5 ते 8 कोटी रुपये त्यावेळी त्यांनी मंजूर केले. कारण वराडवासियांची सातत्याने, वराड सोनवडे वासियांची सातत्याने मागणी होती आणि मागणी विचारात घेऊन राणे साहेबांनी माझ्या माहितीप्रमाणे मालवणचं हे शेवटचं पूल, म्हणजे राणेसाहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा 5 पुलं या तालुक्यातली पूर्ण केली. महत्वाची म्हणजे गाव जोडणारी, त्याच्यात तारकर्ली असो, कालावल असो, बांदिवडे असो, बेळणे असो, आणि हे शेवटचं म्हणजे सहावं पूल वराड सोनवडे. का योगायोग मला माहिती नाही, आणि पाचही पुलांची उद्घाटन आणि मंजुरी राणे साहेबांनी केली आणि उद्घाटन सुद्धा राणे साहेबांच्याच हस्ते झालं. आणि हे सहावं पूल राणे साहेबांनी जन्माला घातलं, परंतु पूर्ण होत नव्हतं. आणि निलेश या ठिकाणी आले, कुडाळ मालवणचं ते कारभार पाहू लागले, सत्ता आपल्याकडे नव्हती. वराड सोनवडेवाल्यांनी उपोषणाचं अस्त्र बाहेर काढलं. त्यावेळी कुठलेही अधिकार नसताना एक आक्रमक अभ्यासू नेता म्हणून त्या ठिकाणी येऊन त्यांना शब्द घेऊन अधिकाऱ्यांना बोलून घेऊन या ठिकाणी पूल पूर्णत्वात नेण्यासाठी त्यांना सूचना दिल्या आणि त्यामुळे ताबडतोब या पुलाकडे लक्ष देऊन डिपार्टमेंटने हे पूल पूर्ण करून घेतलं. आणि योगायोग असा 2024 मध्ये इलेक्शन झालं, निलेशजी आमदार झाले, नितेशजी मंत्री झाले आणि सहाव्या पुलाचं उद्घाटन सुद्धा राण्यांच्याच हस्ते. हे शेवटचं पूल आहे मालवणचं आणि याचं सुद्धा नदी जोडतं उद्घाटन नितेशजी आणि निलेशजी यांच्या शुभ हस्ते झाले.
12-13ला मंजूर झालेला पूल आज पूर्ण होतो आहे. एक तर वाट बघून आपण हा पूल मंजूर झालेला पूल आपण मान्य म्हणजे तयार झाला आहे आणि तो आता आपण वापरायला सुरू करतो आहोत. म्हणजे इंतजार का फल है पण मिठा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि यासाठी वेळ यावी लागते. ती निलेश राणे आणि नितेश राणे मंत्री झाले आणि आमदार झाले म्हणूनच वेळ आली असं म्हणायला हरकत नाही. मग त्यांच्या शुभ हस्तेच हे पूल व्हायचं, उद्घाटन व्हायचं होतं म्हणून इतका वेळ थांबला असं म्हणायला हरकत नाही.
आज अनेक वर्षानंतर हा <clears throat> कार्यक्रम वराड सोनवडे ब्रिजचा आज इकडे संपन्न होतोय, लोकार्पण होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे इकडे जमलेलो आहोत.
कार्यक्रमाची किंवा ह्या पुलासंदर्भातची जी माहिती आहे ती सन्मान्य भोसलेजी यांनी आपल्याला दिलेली आहे. मला काही गोष्टी सन्मान्य पालकमंत्री साहेबांना सांगायची आहेत. साहेब, हा पूल 12-13ला सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून याची सुरुवात झाली, याचं नियोजन झालं. त्याच्यानंतर 2018मध्ये सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर त्याच्यावरती ठेकेदार नेमण्यात आले आणि ठेकेदारांनी काम सुरू केलं. तेव्हा त्या ब्रिजचं एस्टिमेट होतं 8 कोटी .30 लाखाच्या जवळपास काहीतरी 2018मध्ये. आज जर तुम्ही ब्रिजचं एस्टिमेट बघितलं तर ते 15.5 कोटीच्या आसपास काहीतरी आहे. 8 कोटी 30 लाख त्या 15.5 कोटी. कालावधी 2 वर्षाचा होता. 2018 ते 2020 मध्ये हा पूल पूर्ण करायचा होता. हे आपल्याला सगळ्यांना माहिती असावं म्हणून सांगतोय, अनेकांना आपल्याला माहीत नसेल. 2 वर्षाचा कालावधी, 2 वर्षामध्ये हा ब्रिज पूर्ण करायचा होता. आज आपण 2025 मध्ये आहोत. ज्या आपण टेंडरच्या कंडिशन बघितल्या तर त्या टेंडरच्या कंडिशनमध्ये कॉन्ट्रॅक्टर पुरा पडतोय म्हणूनच त्याला टेंडर मिळालं, बरोबर ना? काम बंद व्हायचं, डिपार्टमेंटला सांगण्यात यायचं की हे इक्विपमेंट माझ्याकडे नाही, अनेक वेळेला सांगण्यात यायचा पैसा माझ्याकडे नाही. 2 एक्सटेन्शन या ठेकेदाराला मिळाले, 2. लांडे साहेब ऐकून घ्या, तुमचं लक्ष नाही तुमच्या गावाकडे. 2 वेळा एक्सटेन्शन देण्यात आलं. 2 वेळा एक्सटेन्शन दिल्यानंतर इथे आम्ही जेव्हा पाहणी करायला आलो, ज्याचा उल्लेख आता सरपंच मॅडम यांनी केला, अनेक उपोषणाला गावातले ग्रामस्थ बसायच्या तयारीत होते. आम्ही तिकडे येऊन आम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना सांगायचा प्रयत्न केला की हे जे चाललंय ते चुकीचं चाललंय. जर ठेकेदाराची कुवत नव्हती तर त्या कंडिशनमध्ये तो ठेकेदार बसला कसा, काय म्हणून त्याला तिकडे त्या कंडिशनमध्ये बसवलं? 6 वर्ष सुरू झाला 12-13ला, ठीक आहे, तांत्रिक अडचणी आल्या, तांत्रिक अडचणीनंतर 4-5 वर्ष गेली. 2018ला ठेकेदार नेमण्यात आला. ठेकेदार नेमल्यानंतर आज आपण 7व्या वर्षात आहोत. माझं अनेकांनी इकडे काही लोकांनी ते कौतुक केलं, कौतुकास पात्रच नाही ह्या विषयामध्ये.
पालकमंत्री साहेब, ज्या गोष्टींचा उल्लेख तुम्ही तुमच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता, चुकीच्या गोष्टी ह्या जिल्ह्यामध्ये चालू <clears throat> देणार नाही, ह्यात त्याच्यापैकी एक जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ही चुकीचीच झालेली आहे. अशा ठेकेदारांना या जिल्ह्यामध्ये थारा मिळता कामा नये, कारण का असे एस्टिमेट कॉस्ट जर आपण वाढवायला गेलो, 8 कोटीचं काम जर 15 कोटीवर गेलं म्हणजे ऑलमोस्ट डबल झालं. डबल एस्टिमेट वाढलं, त्याच्यामध्ये रुंदी वाढली का, त्याच्यामध्ये उंची वाढली का? माझं अधिकाऱ्यांना काही म्हणणं नाही. आज नितेश राणे पहिल्यांदा माझ्या मतदारसंघामध्ये एका उद्घाटनासाठी माझ्या पहिल्याच कार्यक्रमाला आले असल्यामुळे मी सगळंच काढणार नाही, पण लक्षात ठेवा, माझं लक्ष आहे, मी सोडणार देखील नाही, मी सोडणार नाही. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. अशा लोकांना ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे. मी अनेक वेळेला या अधिकाऱ्यांना सांगतोय, पालकमंत्री साहेब, कलेक्टर साहेब आज या व्यासपीठावर आहे, साहेब अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्टच केलं पाहिजे.
आज अतिशय एक महत्त्वाच्या पुलाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आत्ताच काही वेळा अगोदर सन्मान्य निलेशजी आणि माझ्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते ह्या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे, हे मी सर्वप्रथम इथे जाहीर करतो. तसं म्हटलं तर हे सगळे कार्यक्रम अडचणीचे असतात. पालकमंत्री झालो खरा, मंत्री झालो खरा, पण अशा कार्यक्रमामध्ये मोठ्या भावाच्या नंतर बोलावं हे फार अडचणीचं असतं. कधी या खुर्चीवर बसून बघा, मग माझ्या भावना चांगल्या कळतील. पण निलेश साहेबांनी आणि आमच्या दत्ता सामंतजींनी आणि अन्य मान्यवरांनी या पुलाचा एकंदरीत पूर्ण प्रवास आपल्या समोर मांडलेला आहे. पूल कसा झाला, का उशीर झाला, कोणामुळे झाला, या सगळ्या बाबतीची माहिती आपल्या समोर मांडलेली आहे. निलेश साहेबांनी काही विषयाबद्दल प्रकाश टाकला आणि प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आमच्या खांद्यावर काही जबाबदाऱ्या टाकलेल्या आहेत. मी माझ्या पहिल्याच बैठकीमध्ये प्रशासनाशी बोलत असताना अनिल पाटीलजी असतील, रावळेजी असतील, त्यांनी निलेश राणे साहेबांचं भाषण ऐकल्यानंतर आता त्यांना माझ्या पहिल्या बैठकीचे सगळे शब्द परत आठवले असतील की मी ह्याच गोष्टी त्यांना बोललेलो.
की बाबा जिल्ह्याच्या प्रशासनाने सरकार म्हणून आपण काय काय गोष्टी करायला पाहिजे, कुठल्या गोष्टीवर लक्ष घातलं पाहिजे, याचं सगळी माहिती निलेशजीने आपल्या शब्दात या पुलाच्या निमित्ताने दिलेली आहे. खरं म्हटलं तर तुम्हाला सांगू ना, ह्या पायगुणाचा विषय असतो. आता 10 वर्ष एवढं वर्ष हा पूल बनत नव्हता. कदाचित निलेश साहेबांना आमदार बनण्यासाठी काही गोष्टी थांबल्या होत्या आणि निलेश साहेब आमदार झाले आणि बघा लगेच पूल बनला आणि सगळ्या गोष्टी व्हायला सुरू झालेल्या आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.